नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी इथं माझ्या अकरा गुरुवारचे उद्यापन दाखवत आहे. तर प्रथम मी उंबऱ्याला हळदीचे लेपन करून घेतले, उंबऱ्यासमोर रांगोळी काढली व उंबऱ्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढले व धूप दीप ओवाळून उंबऱ्याची पूजा करून घेतली. नंतर मी इथं पूजा मांडत आहे. तर प्रथम दिवा लावला व दिव्याची पूजा केली, हळदी कुंकू अर्पण केले, पुष्प अर्पण केले. नंतर मी इथं कलशाची पूजा करत आहे. कलशाला पण हळदी कुंकू अर्पण करून पुष्प अर्पण करून पूजा केली. नंतर मी इथं दोन विड्याची पानं ठेवली आहेत. विडे पानावरती थोडे तांदूळ ठेवले व त्यावरती सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना केली. गणपतीला हळदी कुंकू पुष्प अर्पण केले व खो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. नंतर मी इथं स्वामींच्या फोटोची पूजा करत आहे. स्वामींना अष्टगंध लावला व चाफ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे. नंतर स्वामींसमोर मी जपमाळ ठेवली. डाव्या बाजूला शंख ठेवला, उजव्या बाजूला पाण्याचा गडू ठेवला व घंटा ठेवली. नंतर स्वामीचरित्र सारामृत पोथी ठेवली व ग्रंथाची पूजा करून घेतली. नंतर धूपदीप ओवाळून पूजा केली. नंतर स्वामींना मी इथं केळीचा नैवेद्य दाखवत आहे. नंतर मी इथं फुलं अर्पण करत आहे. फुलं अर्पण करून मी अगरबत्ती ओवाळून स्वामींना साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. साखरेचा नैवेद्य दाखवून मी इथं गणपतीची व स्वामींची आरती करून घेतलेली आहे. आरती झाल्यानंतर सेवेला सुरुवात केली. तर सेवेमध्ये प्रथम स्वामी स्तवन वाचायचे असते. तर मी इथं स्वामी स्तवन वाचून घेतलेले आहे. त्यानंतर स्वामी सम समर्थ जपमाळ अकरा माळी जप केलेला आहे. इथं स्वामी समर्थ गुरुवारी अकरा माळी जपच करायचा असतो. तर मी अकरा माळी जप केलेला आहे व त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र जप केलेला आहे. व त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे एक ते एकवीस अध्याय मी इथं पठण करत आहे.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्विधातीत गगन सदृश तत्वमस्यादि लक्ष्मी ऐक्य नित्य विमलमंचल सर्व साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीच माला दंडकमंडलुधर कंट्याकर रक्षक तैगुणरहित तलोकपातक विश्वनायक भक्तवत्सल कलियुग श्री स्वामी समर्थ वरधार वरधारक पाही माम. ग्रंथ रचिला जेही प्र प्रसिद्धी सानिला त्यांशी रक्षावे दयाळा कृपागण समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी आपल्या कंठी तात्काळ घालून चरणी ठेवायला भाळ सदोदित याचा प्रतिपाळ करावे बाळापुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त. एकविसावा अध्याय गोड हा. श्री स्वामी राज प्रणमस्तु शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम.
नंतर संध्याकाळी स्वामींची आरती केली व स्वामींना नैवेद्य दाखवला. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी आवर्जून केली. त्यानंतर मी मंदिरात गेले व तिथेच केळीचं दान केलं मंदिरामध्येच. तर अशा प्रकारे मी माझ्या अकरा गुरुवारचे स्वामींच्या अकरा गुरुवारचे उद्यापन केलेले आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा. Thank you.